नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणजेच N L M योजना, ह्या योजनेअंतर्गत SheliPalan, कुक्कुटपालन अशा भरपूर प्रकारचे लोन दिले जातात, ज्यामध्ये त्यांना पन्नास पर्सेंट अनुदान आणि पाच लाख ते पंचवीस लाख रुपयापर्यंतचा लोन दिला जातो. तर ह्याच योजनेबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये आपण पात्रता निकष, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे, योजनेचे फायदे, लोन आणि सबसिडीची रचना कशी असणार आहे, त्याचबरोबर परतफेड आणि व्याजदर कशा पद्धतीचा असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर जर आपण योजनेचे उद्देश बघायला गेलो तर पशुपालन व्यवसाय वाढवणे आणि नवीन सुरू करणे, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, SheliPalan, डुक्करपालन यांसारख्या क्षेत्रांमध्ये चालना देणे आणि ग्रामीण भागातील लोकांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक पद्धतीचा अवलंब करण्यास मदत करणे. त्यानंतर जर योजनेचे फायदे आपण बघायला गेलो तर पन्नास पर्सेंट आपल्याला अनुदान दिला जातो ह्या योजनेअंतर्गत आणि पाच ते पंचवीस लाखापर्यंतचा लोन दिला जातो, ज्यामध्ये तुम्हाला पन्नास पर्सेंट अनुदान दिला जातो. परतफेडीचा भार कमी होतो. त्यानंतर कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध होते. आधुनिक पशुपालनासाठी आर्थिक मदत सुद्धा दिली जाते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी हे सुवर्ण संधी आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचे आपल्याला उद्योग करता येतात ह्या योजनेअंतर्गत? आपण या ठिकाणी GoatFarming म्हणजे SheliPalan, त्यानंतर DairyFarming, त्यानंतर कुक्कुटपालन म्हणजे पोल्ट्री फार्म, गवत उत्पादन युनिट, पशुखाद्य उत्पादन युनिट आणि पशुपालनासाठी आवश्यक असणारी यंत्रसामग्री सुद्धा आपण ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. त्यानंतर पात्रता आणि निकष जर पाहायला गेलो तर अर्जदार हा भारतीय नागरिक असायला पाहिजे, त्यानंतर त्याचे अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे, शेतकरी किंवा उद्योजक असायला पाहिजे. ह्या योजनेअंतर्गत शेतकरी, पशुपालन उद्योजक, महिला बचत गट, स्वयंसहायता गट पात्र असतात अर्ज करण्यासाठी. त्यानंतर अर्जदाराकडे आवश्यक जमीन किंवा भाडेतत्वावर घेतलेली जमीन असणे बंधनकारक असते. बँकेकडून कर्ज घेऊन सुद्धा अर्ज करू शकतात किंवा बँकेशिवाय सुद्धा अर्ज करू शकतात आणि पन्नास पर्सेंट सबसिडीचा लाभ मिळवू शकतात. एस सी आणि एस टी महिलांसाठी हे साठ पर्सेंट पर्यंत अनुदान दिला जातो. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे जर बघायला गेलो तर आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जमीन मालकीचे कागद म्हणजे सातबारा उतारा किंवा पट्टा दस्तावेज किंवा भाडे तत्वावर, बँक खात्याची तपशील, त्यामध्ये कॅन्सल चेक किंवा बँक पासबुकची झेरॉक्स, सबसिडी ट्रान्सफरसाठी हा तुम्हाला बँक खात्याची तपशील लागणार आहे. त्यानंतर व्यावसायिक नोंदणी प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला हा द्यायचा आहे. त्यानंतर प्रकल्प अहवाल म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट, प्रोजेक्ट रिपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो योजनेअंतर्गत अर्ज करताना. पशुसंवर्धन विभागाचा दाखला, काही प्रकरणामध्ये सरकारी मान्यता असणे आवश्यक असते. कोटेशन किंवा खर्चाचा अंदाजपत्रक, लोन आणि सबसिडीची रचना जर बघायला गेलो तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त वैयक्तिक अर्जदार किंवा शेतकरी हे लोन कशा पद्धतीने घेऊ शकतात त्यावर आजचा व्हिडिओ आहे. तर लोन रक्कम यांना पाच लाख ते पंचवीस लाख रुपयापर्यंत मिळू शकतो आणि त्यानंतर सबसिडी यांना पन्नास पर्सेंट आणि जास्तीत जास्त म्हणजे साडेबारा लाख रुपये या योजनेअंतर्गत यांना सबसिडी मिळते. त्याचबरोबर एस सी आणि एस टी आणि महिलांसाठी ह्या योजनेअंतर्गत साठ पर्सेंट सबसिडी दिली जाते. परतफेड आणि व्याजदर बघायला गेलो तर बँकेच्या धोरणानुसार व्याजदर लागू असतो. प्रत्येक तीन महिन्यांनी बँकेमध्ये व्याजदर कमी जास्त होत असतो. आठ ते दहाच्या दरम्यान हे व्याजदर असतो आणि परतफेडीची जे कालावधी असते ते पाच ते सात वर्षापर्यंत असते. आपण ह्या योजनेअंतर्गत मॉरेटोरियम पिरियड मिळवू शकतो, म्हणजे पहिले सहा ते एक वर्ष मुदतवाढ. आपल्याला ह्या पिरियडमध्ये आपल्याला लोनची रक्कम भरण्याची गरज नसते, आपल्याला ई एम I येत नाही. त्यानंतर अर्जाची प्रक्रिया जर बघायला गेलो तर आपल्याला ह्या योजनेअंतर्गत ऑनलाईन प्रकारे अर्ज करावा लागतो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलवर जाऊन एल N L M search करू शकता. फर्स्ट वेबसाईट तुम्हाला ओपन करायचं आहे. फर्स्ट वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारची विंडो ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे राईट हँड साईडला म्हणजे उजव्या बाजूला तुम्हाला लॉग इन अशा प्रकारचं एक बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा इथे welcome to N L M select role ह्या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करून तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी व्हेरीफाय करून तुम्हाला ह्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याआधी तुम्हाला जेवढे मी डॉक्युमेंट सांगितले आहेत आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला तयार करायचा आहे. प्रोजेक्ट रिपोर्ट आमच्या मार्फत सुद्धा तयार केला जातो. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मला संपर्क साधायचा आहे. आम्ही ह्या योजनेसाठी प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा तयार करून देतो. योजनेअंतर्गत स्वतःचा हिस्सा लावून सुद्धा तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला पन्नास पर्सेंटचा अनुदान दिला जातो आणि पन्नास पर्सेंट स्वतःच्या खर्चाने सुद्धा तुम्ही ह्या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता किंवा बँक फायनान्स सुद्धा पन्नास पर्सेंट जो सबसिडी मिळते आपल्याला पन्नास पर्सेंट आणि उरलेला पन्नास पर्सेंट आपण स्वतःचा खर्च लावून ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो किंवा बँक फायनान्स सुद्धा करू शकतो. तर अशाच प्रकारची होती आजची माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.